एका रुग्णवाहिकेतून मृत व्यक्तीला घरी नेत होते. ही रुग्णवाहिका खड्ड्यावर आदळली आणि मोठा चमत्कार झाला. ही घटना पाहून डॉक्टरही हादरले आहेत. अजिबात खड्ड्याने जीवात जीव वाढला. ॲम्ब्युलन्स खड्ड्यात आदळली आणि मृत माणूस उठून बसला. ही घटना पाहून डॉक्टरही चक्रावले. एका रुग्णवाहिकेतून मृत व्यक्तीला नेले जात होते. रुग्णवाहिका खड्ड्यावर आदळली आणि रुग्णवाहिकेला जोरदार झटका बसला. रुग्णवाहिकेतील रुग्णाने हालचाल केल्याचे लक्षात आले. त्यानंतर रुग्णाला ताबडतोब दवाखान्यात नेण्यात आले. रस्त्यावरील खड्ड्यामुळे प्रवास करताना अनेकांना त्रास सहन करावा लागतो. प्रामुख्याने पावसाळ्यात खड्ड्याची समस्या वाढल्याचे पाहायला मिळते. खड्ड्यामुळे अपघात होण्याची शक्यता देखील असते. खड्ड्यामुळे मृत व्यक्ती जिवंत झाले आहे.